जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुमच्या सगळ्यांचं आपल्या व्ही एस स्पर्धा परीक्षा प्रिपरेशन या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील तीन महिन्याचे महत्त्वाचे करंट अफेअर चालू घडामोडी बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी काढलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, जे एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात. आपलं टार्गेट आहे पोलिस भरती दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर बघा मागील तीन महिन्याचे हे करंट अफेअर आहे, चालू घडामोडी आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर आता आपण पोलीस भरतीच्या प्रिपरेशनला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, पोलीस भरती आपलं टार्गेट आहे दोन हजार चोवीस. तर बघा पहिला प्रश्न पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये नरेंद्र मोदीजी यांनी भारताची पहिली अंडर वॉटर मेट्रो सेवाचं उद्घाटन केलं? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, सगळेच I am P प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. तर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रोचं उद्घाटन केलं, म्हणजे पाण्याच्या अंदरून जाणार ती मेट्रो, तर कोणत्या राज्यामध्ये केलं? बघा ऑप्शन्स आहे अ जयपूर राजस्थान, दुसरं बी हिसार हरियाणा, क कोलकाता पश्चिम बंगाल आणि ड सुरत गुजरात. तर कोणत्या ठिकाणी केलं? तर विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कोलकाता पश्चिम बंगालमध्ये. ठीक आहे, हावडा ह्या रेल्वे स्टेशनवर जे हावडा ब्रिज आहे तिथे ही ट्रेन चालणार आहे. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय होणार? कोलकाता पश्चिम बंगाल. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न आहे, गर्भपातला संविधानिक अधिकार करणेवाला जगातील पहिला देश रिकामी जागा बनला आहे. ठीक आहे, बघा गर्भपातला संविधानिक अधिकार कोणी केला आहे, तर जगातील पहिला देश कोणता बनला आहे? तर ऑप्शन नंबर अ फ्रान्स. ठीक आहे, फ्रान्स हा देश जगातील पहिला देश बनला आहे ज्यांनी गर्भपातला संवैधानिक अधिकार म्हणून घोषित केला आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, तिसरा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार तेवीसचा मिस वर्ल्ड किताब कोणी जिंकला आहे? ठीक आहे, दोन हजार तेवीसमध्ये मिस वर्ल्ड कोण बनलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. तर ऑप्शन्स आहे क्रिस्टिना पिस्कोवा, मानुषी चिल्लर, सिनी शेट्टी आणि यास्मिना जेतून. तर याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर अ क्रिस्टिना पिस्कोवा ही दोन हजार तेवीसमध्ये मिस वर्ल्डचा किताब यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे, बघा important points, I M P पॉईंट्समध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, जे संस्करण होतं, एडिशन होतं संस्करण, ते कितवं होतं? तर एकाहत्तर व सेवन्टी वन. त्याच्यानंतर आयोजन कुठं झालं होतं? तर जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर मुंबईमध्ये याचं आयोजन करण्यात आलं होतं. नंतर विनर कोण आहे? तर क्रिस्टिना पिस्कोवा. कुठची आहे ती? चेक रिपब्लिक या देशाची आहे. आणि फर्स्ट रनरअप कोण आहे? तर यास्मिना जेतून. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतरचा प्रश्न बघा, सैन्य अभ्यास जे डेझर्ट सायक्लोन दोन हजार चोवीस, कोणता? डेझर्ट सायक्लोन दोन हजार चोवीस भारत आणि खालीलपैकी कोणत्या देशासोबत संपन्न झाला ते आपल्याला सांगायचं आहे. तर कोणता अभ्यास हे सैन्य अभ्यास डेझर्ट सायक्लोन खूप महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो आणि परीक्षेमध्ये विचारले जाते. तर कोणत्या देशामध्ये संपन्न झाला? तर भारत आणि यू ए ई या देशासोबत तो संपन्न झाला, संयुक्त अरब इमिरात. ठीक आहे, या देशासोबत तो संपन्न झाला. त्यानंतरचा प्रश्न, उत्तराखंड हायकोर्टच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण बनलाय? हा सुद्धा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण बनलाय? तर कोण बनलाय विद्यार्थी मित्रांनो? ऑप्शन नंबर ब रितू बहारी. ठीक आहे, रितू बहारी ह्या पहिल्या उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला काय बनलाय? न्यायाधीश बनलाय. ठीक आहे, बघा आता उत्तराखंड जर हायकोर्ट म्हटलं तर त्याची पहिली महिला न्यायाधीश कोण बनली आहे? रितू बहारी. आणि पूर्वीचे न्यायाधीश, त्याच्या आधीचे न्यायाधीश कोण होते? तर विपिन सांगी आणि नैनिताल. उत्तराखंड हायकोर्ट उत्तराखंड हायकोर्टचं जे मुख्यालय आहे, हेडक्वार्टर आहे, ते कुठे येते? तर ते येते नैनितालला. ठीक आहे, ओके. नंतर बघा, मार्च दोन हजार चोवीसमध्ये जगातील सर्वात अमीर व्यक्ती कोण बनली आहे? ठीक आहे, कोण बनले आहे? हा सुद्धा I am P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, मार्च दोन हजार चोवीसमध्ये जगामध्ये सर्वात अमीर व्यक्ती म्हणून कोण बनले आहे? तर option number C Jeff Bezos. ठीक आहे, अमेझॉन कंपनीचे जे मालक आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, आठवा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या राष्ट्रीय डॉल्फिन अनुसंधान केंद्राचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले? ठीक आहे, भारतातील पहिल्या, बघा जिथे बी पहिल्या आला आहे ते अतिशय महत्त्वाचं राहणार आहे, इम्पॉर्टंट राहणार आहे, तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर भारतातील पहिल्या राष्ट्रीय डॉल्फिन अनुसंधान केंद्राचे उद्घाटन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलं आहे? त्याचं उत्तर बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन नंबर अ पटना, बिहार. ठीक आहे, पटना बिहारमध्ये. ओके, आता बघा राष्ट्रीय डॉल्फिन अनुसंधान, आता डॉल्फिन हे काय आहे? तर आपलं काय आहे? डॉल्फिन हे आपलं जलचर, राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. ओके, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये तालाबिरा थर्मल पॉवर प्रोजेक्टचे उद्घाटन केलं आहे? ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे, कोणतं? तालाबिरा थर्मल पॉवर प्रोजेक्टचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये केलं आहे किंवा तर तीन फेब्रुवारीला. महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा विद्यार्थी मित्रांनो. तर कोणत्या राज्यामध्ये केला आहे? ऑप्शन नंबर बी ओडिसामध्ये.
कोणत्या राज्यामध्ये केला आहे? ओडिसा या राज्यामध्ये केला आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, दहावा प्रश्न, विश्व कॅन्सर दिवस कधी साजरा केला जातो? ठीक आहे, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. तर विश्व विश्व कॅन्सर दिवस दिवस कधी साजरा केला जातो? तर बघा, चार फेब्रुवारीला आपण दरवर्षी आंतरराष्ट्रीय कॅन्सर दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, आणि या वर्षीची जी थीम होती ती काय होती विद्यार्थी मित्रांनो? तर ती थीम होती बघा, क्लोज the care. ठीक आहे, close the care close the care gap आणि काय होतं, every one deserved every one deserve. ठीक आहे, हे थीम होती, close the care gap every one deserve. Okay, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, विश्व वेटलँड दिवस दोन हजार चोवीसचे आंतरराष्ट्रीय संमेलन कुठे आयोजित करण्यात आले? ठीक आहे, कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले? तर बरोबर उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर अ बघा, इंदोर मध्य प्रदेशमध्ये. ठीक आहे, इंदोर मध्य प्रदेश या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संमेलन आयोजित करण्यात आले होते. ठीक आहे, ओके. त्यानंतरचा प्रश्न बघा, बारावा प्रश्न आहे, मार्च दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने इराणच्या उद्यम पार्स वन काय इराणच्या उद्यम पार्स वन या उपग्रहाचे प्रक्षेपण केले? ठीक आहे, कोणत्या देशाने कोणत्या देशाने केले विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन नंबर ड रूस या देशाने. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, मार्च दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसचे वरिष्ठ नेता आणि कोणत्या राज्याचे पूर्व राज्यपाल, बघा का काँग्रेसचे वरिष्ठ नेता आणि कोणत्या राज्याचे पूर्व राज्यपाल अजीज कुरेशी यांचे त्र्याऐंशीच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. ठीक आहे, तर ते कोणत्या राज्याचे पूर्व राज्यपाल होते ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स बघा, अ मध्य प्रदेश, ब उत्तर प्रदेश, क बिहार आणि ड पंजाब. तर कोणत्या राज्याचे ते पूर्व राज्यपाल होते? तर ते होते ते होते उत्तर प्रदेश या राज्याचे. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब उत्तर प्रदेश, आणि ते काँग्रेसचे वरिष्ठ नेतासुद्धा राहिले आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या केंद्रशासित प्रदेशातील मुख्यमंत्र्याने महिला सन्मान योजना सुरू केली आहे? मोस्ट I am P आहे विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे एक्झामच्या दृष्टीने. तर बघा, महिला सन्मान योजना कोणत्या केंद्रशासित प्रदेशातील मुख्यमंत्र्यांनी सुरू केली आहे? तर आपलं उत्तर असणार आहे नवी दिल्ली. ठीक आहे, मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी ही ही योजना सुरू केली आहे. त्यानंतरचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये ताडोबा महोत्सव दोन हजार चोवीस साजरा करण्यात आला आहे? तर कोणत्या राज्यामध्ये? ताडोबा कुठे आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. कुठे? चंद्रपूरमध्ये. चंद्रपूरमध्ये ताडोबा आहे. आणि ताडोबा महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला? तर महाराष्ट्र या राज्यामध्ये चंद्रपूरमध्ये. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता ऑस्कर ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस संपन्न झाला विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यावरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी काढलेले आहे. तर बघा, ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट बेस्ट फिल्मचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? ठीक आहे, मोस्ट I am P प्रश्न आहे. तर कोणता चित्रपट आहे? तर ओपेनहायमर. काय? ओपेनहायमर या चित्रपटाला ऑस्कर दोन हजार चोवीसमध्ये बेस्ट फिल्मचा पुरस्कार मिळाला आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. I am P प्रश्न आहे, परीक्षेमध्ये येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न सतरावा प्रश्न बघा, ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता. आता बघा, ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार कोणत्या हिरोला मिळाला आहे, कोणाला मिळाला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर कोणाला मिळाला आहे? तर सिलियन मर्फी यांना मिळाला आहे. ठीक आहे, सिलियन मर्फी यांना मिळालेला आहे ऑस्कर दोन हजार चोवीसमध्ये बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार. कोणत्या चित्रपट चित्रपटासाठी? तर ओपेन मिहार, ठीक आहे, ओपेनहायमर या चित्रपटासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ठीक आहे, आता बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार कोणाला मिळा मिळालेला आहे ऑस्कर दोन हजार चोवीसमध्ये? तर इम्मा स्टोन यांना. कोणत्या चित्रपटासाठी? तर पुअर थिंग पुअर थिंग्स या चित्रपटासाठी. ओके, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट बघा, ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचा पुरस्कार. ठीक आहे, बघा, बेस्ट इंटरनॅशनल फिल्म अवॉर्डचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? ठीक आहे, सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट तर कोणता आहे? The Zone of Interest. The Zone of Interest या चित्रपटाला मिळालेला आहे. नेक्स्ट बघा, ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस हे कितवे संस्करण आहे, एडिशन आहे. ठीक आहे, तर बघा, ऑस्कर पुरस्काराची आता सुरुवात झाली होती, संपन्न झाला, तर तो कितवं एडिशन आहे? तर शहाण्णव एडिशन आहे, नाईंटी सिक्स एडिशन आहे. ठीक आहे, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, आता बघा, हे सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा सुद्धा विचारला जाऊ शकतो की ऑस्कर पुरस्कार ची सुरुवात कधी झाली? ऑस्कर पुरस्काराची सुरुवात कधी झाली? जे आता दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये जे ऑस्कर पुरस्काराचं नॉमिनेशन झालं होतं ते शहाण्णव एडिशन होतं, संस्करण होतं. तर ऑस्कर पुरस्काराची सुरुवात कधीपासून झाली होती? तर सोळा मे एकोणीसशे एकोणतीसपासून ऑस्कर पुरस्काराची सुरुवात झाली होती आणि दोन हजार चोवीसमध्ये ते शहाण्णव संस्करण होतं. ठीक आहे, नंतर बघा, त्यानंतर चंद्रयान तीन कधी लॉन्च करण्यात आले हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, एक्झाममध्ये विचारला जाऊ शकते. महत्त्वाचे प्रश्न मी काढलेले आहे. तर बघा, चंद्रयान तीन कधी लॉन्च झाले होते? तर चौदा जुलै दोन हजार तेवीसमध्ये लॉन्च झाले होते. ठीक आहे, त्यानंतर दुसरा प्रश्न त्याच्यावर महत्त्वाचा बघा, चंद्रयानावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सगळे महत्त्वाचे प्रश्न तुम्ही त्यातून बघून घ्या. त्यानंतरचा प्रश्न बघा, चंद्रयान तीन चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचले, बरोबर आहे. त्या स्थळाचे नाव काय ठेवण्यात आले? चंद्रयान तीन चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचले आणि असा कारनामा करण्यावाला भारत जगातील पहिला देश बनला होता. ठीक आहे, तर ते ज्या ठिकाणी पोहोचले त्या ठिकाणाचं नाव देण्यात आलं होतं शिवशक्ती पॉईंट. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब शिवशक्ती पॉईंट. त्यानंतरचा प्रश्न बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? बघा, दादासाहेब फाळके पुरस्काराचं सुद्धा संपन्न झाला दोन हजार चोवीसमध्ये, ते सुद्धा मी विद्यार्थी मित्रांनो त्याच्यावर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनविलेला आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहो. तर ठीक आहे, तर दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर ऑप्शन नंबर ब शाहरुख खान यांना. कोणत्या चित्रपटासाठी? तर जवान. ठीक आहे, जवान या चित्रपटासाठी. नेक्स्ट बघा, शेवटचा प्रश्न आपला, दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर कोणते ठरले? ठीक आहे, जगातील सर्वाधिक प्र सर्वाधिक प्रदूषित शहर कोणते आहे? तर ऑप्शन बघा, मुंबई, चेन्नई, बेगुसराय आणि वुहान. तर कोणते ठरले विद्यार्थी मित्रांनो? ऑप्शन नंबर क बेगुसराय, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला विद्यार्थी मित्रांनो नक्की कमेंट करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.